हाय, हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये आपले स्वागत आहे. मी स्वरा. आज आपण आलेलो आहोत झी मराठी उत्सव दोन हजार पंचवीसच्या ठिकाणी, जिथे मला वाटतं दोन असे उत्कृष्ट आणि लोकप्रसिद्ध चेहरे आहेत. एक म्हणजे अथर्व आणि एक म्हणजे अंबिका, आणि त्यांचं नॉमिनेशन झालेलं आहे फ्लॅग ऑफ इव्हेंटमध्ये आणि वागळेच्या राजाच्या आपण दर्शनानंतरच आलेलो आहोत. तर बाप्पाची कृपा आहेच, तरी देखील इतकं छान नॉमिनेशन मिळालेलं आहे आणि प्रत्येक कॅटेगरीसाठी मिळालेलं आहे. सर्वप्रथम कसं वाटतं?
खूप छान वाटतं. तुम्ही आता उल्लेख केला, लहानपणी हा सोहळा टीव्ही समोर बसून बघत होतो. आता या सोहळ्यात सामील होतो. हा एक प्रवास आहे आणि हा अं, काय त्याचा आनंद आहे आणि छान वाटतं. आणि आता आहे एक वर्ष.
करायला मिळालं करत एक्सपिरियन्स हे सगळं केल्यानंतर या सगळ्या गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा चांगला चांगला प्रकार निवडला आहे.
अ, गेली पंचवीस वर्ष झी मराठी लोकांचं अविरत मनोरंजन करत आहे आणि हे सव्वीसावं वर्ष आहे आणि त्यात तुमची नवीनच अशी वेगळ्या धाटणीची मालिका आलेली होती, त्याचं पहिली सुरुवात होलोग्रामने झालेली होती. तर अशा वेगळ्या धाटणीच्या मालिकेला एवढ्या कमी वेळेत इतकं प्रचंड प्रचंड प्रेम आणि उत्साह म्हणजे प्रतिसाद मिळेल असं तुम्हाला वाटलेलं होतं का?
वाटलं नव्हतं, पण एक अ, अपेक्षा असते, कलाकार म्हणून अपेक्षा असते की आपण एक वेगळं कॅरेक्टर प्ले करतोय, आपण एक वेगळी मालिका आणतो, तर या मालिकेवर लोकांनी प्रेम करावं, या मालिकेवर लोकांनी ऍक्सेप्ट करावं, एक ही एक बेसिक अपेक्षा असते कलाकार आणि ते सत्यात उतरतीये. लोक खरंच त्याच्यावर प्रेम करतायत, लोक अंबिकावर प्रेम करतायत, अथर्ववर प्रेम करतायत, वेदावर भरभरून प्रेम करताय, मीरावर, अ, माया, नर्मदा किंवा मंजिरी या सगळ्या कॅरेक्टर बद्दल त्यांना कुठेतरी धिक्कार आहे, राग आहे की त्यांच्या नावावर पाहू आणि तेच लोक इतकं प्रेम करतायत, तर ह्यापेक्षा जास्त मोठी गोष्ट.
अ, उत्सव नात्यांचं हे जरी स्लोगन असलं तरी देखील फॅमिली ओरिएंटेड असं हे झी मराठी आहे आणि जिथे खरंच प्रकारे उत्सव होतो नात्यांचा. सो तुमच्या फॅमिलीसाठी आज जे काही नामांकन मिळालेले आहेत ते कुठल्या कुठल्या कॅटेगरीमध्ये आहेत हे तुम्ही तुमच्या प्रेक्षकांना सांगावं आणि प्लीज वोट अपील करावं.
कुटुंब.
सो आमचं अं, नामांकन लोकप्रिय नायक यात, अं, आहे, लोकप्रिय नायिकामध्ये आहे. नायिकामध्ये दोन दोन नायिका आहेत. एक आहे ही अं, रोज जट आणि एक एक मीरा. लोकप्रिय मालिका आहे, लोकप्रिय कुटुंब रामपुरे कुटुंब आणि लोकप्रिय जोडी अथर्व आणि मीरा. या सगळ्या कॅटेगरीजमध्ये जाऊन तुम्हाला फक्त ह्या नावांना वोट द्यायची अशी माझी अ, छोटीशी अपेक्षा असेल. आणि वोट करायला तुम्ही अ, तीन प्रकारे वोट करू शकता. एक तर झाली.
हो हो
सो वोट द्यायची, वोट द्यायला तुम्ही तीन पद्धतीने वोट देऊ शकता. एक खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही मिस कॉल मारू शकता किंवा हा स्कॅनर आहे, स्कॅनरवर तुम्ही स्कॅन करून वोट देऊ शकता किंवा झी फाईव्ह ॲपवर जाऊन तुम्ही अ, तुमच्या लाडक्या कलाकारांना, मालिकेला, कुटुंबाला
अं, सो प्रेक्षकांना मी आवाहन करीन की या मालिकेला प्रचंड मतांनी विजयी करा आणि जे जे वेदावर प्रेम करतात तो तिच्या आईवर, बाबांवर आणि असंख्य पूर्ण राम रामपुरी कुटुंबावर भरभरून प्रेम करा आणि यांना प्रचंड मताने विजयी करा. Thank you so much.
Thank you Swara.
Thank you.
तुला कंटू पाठवतो जे काही असेल.
<laughs> Thank you.
हे एडिट करा, एडिट करा.
<laughs> Thank you.